दादानो, बऱ्याच वेळेस पावसाळ्यामध्ये एक रोग बऱ्याच शेळी पालकाला सतावतोय बरं का, तो म्हणजे मावा. बऱ्याच जणाला वाटते, बऱ्याच जणाच्या शेळीच्या तोंडाला पिल्लांना पावसाळ्यामधलं हिरवं गवत खाल्लं की 100% मावा येते. मग बरेच लोक शेळी पालक ह्याच्यावर दुर्लक्ष करतात आणि ह्याच्यावर जर दुर्लक्ष केलं रे केलं तर शेळीचं खाद्यामध्ये फरक पडतो आणि शेळीच्या पूर्ण तोंडाला जखमा होतात बरं का. जास्त घाबरायची गरज नाही मंडळी, फक्त 2-3 इलाज मी सांगतोय तेवढे करा बरं का. आता ह्याच्यावर मी व्हिडिओ पण बनवलेत, पण लोक पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत, त्यांना शॉर्ट अँड बट लवकर पाहिजे बरं का. म्हणून सुरुवातीला सांगतो, भीमसेन कापूर, आपण कापूर सांगतो पण परत त्याच्यामधला जो भीमसेन कापूर असतंय का नाही, जे आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळते ते कापूर आणि त्याच्यानंतर खोबरेल तेल, त्याच्यामध्ये थोडी हळद टाका आणि त्याची जर पेस्ट बनवून जर तोंडाला लावली ना 1-2 दिवस, फक्त हाताला प्लॅस्टिकची पिशवी लावा बरं का. हे करून जर लावलं तर तुमचा असणारा मावा त्या ठिकाणी 100% जाते. आणि त्यानं बी नाही गेला, हिमेक्स मलम असतो तुमच्याकडं, प्रत्येक शेळी पालकाकडे हिमेक्स मलम असावा बरं का, जे जखमेला वापरतो तो मलम लावा. 1-2 दिवस मलम लावला ना तरी राहतंय. पण हे लावण्याच्या अगोदर काय करायचं, पोटॅशियम परमॅग्नेटच्या पाण्यानं गरम पाणी करून हे जखम चांगली धुवायची बरं का, चांगली जखम धुवायची आणि त्याच्यावरही मलम लावायचं. 1-2 दिवस केलं ना तुम्हाला सांगतो 100% राहतंय. आणि समजा हे करून बी राहिलं नाही, समजा एखाद्याला वाटलं, टॉपिकवर स्प्रे असतोय बघा, ते आपण कुठल्याही जखमेला मारायला उपयोगाला करतो, तो स्प्रे मारा 1-2 दिवस. फक्त तो स्प्रे मारताना एक काळजी घ्यायची बरं का, डोळ्यावर जाऊ द्यायचा नाही, नाही तर डोळे जातात एखाद्या वेळेस. तो स्प्रे मारा. आणि एवढं करूनही समजा अति जर त्याला मावा आलेला असेल आणि गेलाच नसेल, काहीच करू नका. एक बिबो असतोय का नाही, बिबा म्हणतो बघा, तो बिबा काय करा, बिबा गोडे तेल काय करा, थोडं 100 मिली गोडं तेल घ्या आणि त्याच्यामध्ये एक बिबा कुचून टाका आणि त्या बिब्याला चांगलं उकळू द्यामध्ये. ते उकळल्यानंतर फक्त ते एकच त्याची काळजी घ्या बरं का, ज्या माझ्या बंधूला ह्याची अलर्जी ह्या बिब्याची, नाही तर त्या थोबाडाला सगळे फोडे येतील बरं का. तेवढे ज्याला जर समजा तो बिबा अलर्जी नसेल त्या माणसानं जर हा बिबा लावला ना, एकच वेळेस लावा, दुसऱ्या वेळेस लावायची गरज पडणार नाही मंडळी. तुमचा कसलाही तुमचा मावा असू द्या त्या ठिकाणी उग्याला पाहिजे, हे मी छाती ठोक सांगतो मंडळी बरं का. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करा वाटतं शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थांबतो ह्याच ठिकाणी, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा येणार आहे बरं का मंडळी. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.